इव्हनिंग सगळ्यांना नमस्कार. तर आजचा व्हिडिओ आम्ही शूट करतोय श्रीचा होमवर्क, आजचा होमवर्क. तर बघा आम्ही कुठे बसलोय, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसून आम्ही करतोय श्रीचा होमवर्क. हे आहे Shri.
T T T T T T T T.
हे बघा चालू असतं याचं काहीतरी. तू आज तुला आज टीचरने कसला होमवर्क दिलाय सांग बरं, दाखव दाखव काय दिलाय.
Dot dot.
Dot dot देऊ का? बरं हे काय सांग, हे काय सांग, इथे हे काय आहे, हे काय बेटा सांग मला, हे काय आहे?
B for apple.
ए काय काय हां, ए फॉर हां, काय शिकवलं तुला टीचरनी?
A for apple. A for
enroplane चालला बघ, एरोप्लेन चालला बघ बघ बघ, दिसलं का? छान छान चाललं का एरोप्लेन? गेलं.
मम्मा कोण चालवत आहे?
हा एरोप्लेन पायलट चालवते, एरोप्लेनचे पायलट. चल तुला एचे डॉट काढून देते, मग आपण काढूया. हे झाले श्रीचे लाईन्स का, हे काढून डॉट काढून.
काढून ग.
हां चला आता कंप्लीट करा, बघू येते का तुला. तिकडे नको, इथे बस ना, तसं घाण होते कुठं पण बसून. इथे बसून येते छान, समोर येते. हां कसं कसं करायचं सांगितलं, कसं पण कुठे पण घाण करू नको, असं शांत बस. चल चप्पल काढ ना, चप्पल काढून तू काढतो का? मी हात नको धरू. हां काढ काढ येते, काढ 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 येते छान.
मम्मा कसं तोडणार?
हो
जाऊ दे ना, इथं का ना.
हां बरं ये तुला दाखवते.
मडका
हां मी धरते, चल काढ. एची लाईन ओढवरती कशी सांगितलं तुला टीचरने? तसं असतं का?
कल्लबडी
आणि इरेज करते मी.
कोल्लबडी कोल्लबल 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 कोल्लबल.
गप. हां चल काढ, ठेव ठेव नीट ठेव तिथं.
का नाही इथं इथं हो पण करतो.
चल लवकर बाळा.
मला बघत मग त्याला पल्ला आणि त्या थांबला तो.
हां हां बरं माझं सोनं होय माझं बा.
हा
चल चल कर, हातात पेन्सिल धर, तुला एक काढून देते मी.
घरी
किती नाटकी करतो श्री.
मी जाको
काढ चल, उशीर व्हायला लागले, अंधार पडते परत बाहेर. चल कुठे जातो?
जाको मग मी कडे कडे
का?
जाऊ.
का?
जातो.
नको जाऊ, नको जाऊ, ये.
तुम्हाला लागतो ना.
बरं नाही, ये, सॉरी, ये. नाही रागवत, ये.
लागतो ना.
का? जा मग, मी पण घेत राहू दे मग, मी होमवर्क बंद करते, राहू दे, नको करू, राहू दे, चल. किती मस्ती करतो श्री. ये, चप्पल काढ साईडला. हा धर, चल ना. एक पण
दादा कडाला.
कर की तूच तू अभ्यास.
कडाला दादा.
हा इकडं लिह. हा बघ, असं एक लाईन अशी जोडायची, असं एक जोडायची, इथं मधून घ्यायचं. बघ बरं किती छान ये आला. बरं तू काढ इथे, तू काढ आता. इथून एक लाईन, इथून एक लाईन, पर इथून ए झाला. तिथं खाली जोड ती लाईन. ह्या साईडने एक जोड, सोड तिथंच ते, सोड तिथं. तसं घाण करायचं नाही, तसं तिथे सोडायचं. डॉट इकडे आहे म्हणजे इकडं नाही घ्यायचं. असू दे ना, चांगलं दिसतं तसं पण.
चांगला.
गेली का पेन्सिल? का तसं करायला लागलाय? फेका फेक. मी जात नाही, मी बोलत नाही बाबा, मी येत नाही बा आता.
बघ पडला आता.
मी चालले, राहू दे.
तो कसं घेणार?
बात हो, मग खाली गेली पेन्सिल सगळी. हा धर, नीट नीट काढ आता. ही लाईन इथे काढ, ही लाईन इथे जोड
ले दे.
असं. थांब, हे बघ, ए झालं. परत इथून इथं, ओके. परत ही लाईन इथून इथं, नीट घे स्ट्रेट, इथून इथं. छान नाही येतो मा, नीट काढणार. लाईन कशी आली बघ बरं, किती घाण दिसते हे सगळं. चांग.
लाडे अधिकार.
हां
मम्मा अधिकार अल्टी कॉल बघ.
अजून काढ. हां बर, धर पेन्सिल पकड, पेन्सिल.
आणि लाडे असेल.
बर, पेन्सिल पकड, धर पेन्सिल पकड, चल धर. इकडं इकडं लक्ष द्यायचं रे अभ्यासाकडं ओमा. हे बघ, अशी एक लाईन ओढायची, अशी एक ओढायची, असं करायचं. झालं.
मामा खेळलं नाही तर येतो मग. खेळलं नाही तो मग.
बरं जाऊन ये लगेच, पटकन यायचा, लवकर येतो ना,
दात मी येतो.
हळू उतर. करतो का? ये ये, पटकन करून जा, एकच पेजचा आहे, पुन्हा खेळत बस.
मम्मा मैं खेलतो अभी अभी. मम्मा मैं खेलो नहीं खेलतो.
नाही, अभ्यास करून खेळायचं. ये.
मी तो
चला, अंधार झाला. आ, चल पिलू, थोडंच राहिलंय ना, थोडंच राहिलंय. ये ये पटकन, चल मग अभ्यास करू. ये बस खाली. करा, हात धरा, हात पकडा. नीट हां, व्यवस्थित काढायचं, व्यवस्थित. टीचरनी कसं शिकवलं तसं शिकवलेत का? थांब, मी टीचरला फोटोज काढून पाठवते. असं ये काढायला लागलाय तुम्ही, असं शिकवलेत का म्हणून म्हणते मी. ओके, हां, म्हणू का? म्हणू. बरं थांब, टीचरला फोन करते.
करतो.
बोलू का?
कसं का तुझ्या आत्मनी याच्यात याच्यात.
टीचरला बोलू का?
तिथला पक्का पलटा मी.
काय झालं? अजून एक एरोप्लेन चाललंय का? हे बघ.
एरोप्लेन.